नमस्कार मित्रांनो, Yashasvi Suyash and Mom या चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. अडीच अक्षरे प्रेमाचे एक प्रेमकहाणी भाग सोळामध्ये आपण पाहणार आहे. अमयची फिल्म रिलीजसाठी रेडी होती. तीन चार दिवस तो त्याचं प्रमोशनमध्ये बिझी होता. वेगवेगळ्या ठिकाणी जाणे, शोज करणे, इंटरव्ह्यूमध्ये बोलणे हे त्याला करावं लागत होतं. सोबतीला फिल्मचे कलाकार आणि डायरेक्टरही असत. अमयचे फॅन फॉलोअर्स खूप होते. त्याला कितीतरी वेळा ऑफर आली होती फिल्ममध्ये रोल करण्याची, पण त्या वाटेला तो कधीच जात नव्हता. त्यानं ॲक्टिंगला करिअर नाही बनवलं, पण त्याच क्षेत्रात पाय टाकून सक्सेस झाला होता तो. अखेर प्रमोशन संपलं आणि अमयला जरा रिलॅक्स झाला होता. आता तो मोकळा श्वास घेऊ शकत होता. त्याच्या बेडरूमला लागून असलेल्या स्विमिंग पूलमध्ये तो स्विमिंग करत होता. थकवा घालवण्यासाठी एक्सरसाइज करणं हा त्याचा नित्यनियम होता. स्विमिंगपेक्षा दुसरी एक्सरसाइज कुठलीच नाही हे त्याला जाणवलं. तसं कितीतरी वेळा तो स्विमिंग पूलमध्ये स्विमिंग करत होता. काही वेळाने बाहेर येऊन तेथे कौचवर आडवा झाला. अंगावर बाथरोब होता तरीही थंडगार वारा अंगाला स्पर्श करत होता तेव्हा अंगाला काटा येत होते. पण प्रचंड रिलॅक्स वाटत होतं त्याला. जेव्हा खूप मेहनत केल्यानंतर एखादी फिल्म प्रेक्षकांच्या भेटीला जाते तेव्हा त्याला टेन्शन येतंच. प्रोड्युसर म्हणून अमयला सुद्धा टेन्शन आलं होतं. पण त्याला त्याच्या संपूर्ण टीमवर विश्वास होता. त्यांनी मेहनत केली होती. पैसा जरी यांनी लावलेला असला तरी संपूर्ण मेहनत त्या टीमची होती. त्यामुळे ही फिल्म सक्सेसफुल होणार हे त्याला माहिती होतं आणि तसा विश्वास त्याने त्या सगळ्या टीमला सुद्धा दिला होता. आता तो थोडा रिलॅक्स झाला तसं बंद डोळ्याआड नकळत एक चेहरा त्याला दिसला आणि त्या चेहऱ्यावर हलकसं हसू पसरू लागलं. I miss you my heart, Amay स्वतःशीच म्हणाला. प्राजक्ताला माय हार्ट असंच म्हणायला लागला होता तो इतक्यात. कारण तसं होतं. त्याच्या हृदयात प्रवेश करणारी एकमेव होती ती. आता या क्षणी भेटण्याची आस लागली होती. पण वेळ योग्य नव्हती. राजाची चौकशी त्याने स्वतः फोन लावून केली होती. तो ठीक आहे असं त्याला सांगितले. मन ऐकायला तयार नव्हते. त्याला भेटायचं होतं प्राजक्ताला. उद्या पहाटेच तिला भेटायला जायचं असं मनाशी ठरवून तो झोपायला आला. झोप तर तशी लागणार नव्हती.
कधी एकदा पहाट होते आणि पुन्हा तिला भेटतो असं त्याला झालं होतं. वेडा झाला होता अमय पूर्णपणे. पहाटे लवकर उठून एक्सरसाइज आटपून तो फ्रेश व्हायला गेला. तोपर्यंत पांडुरंगकाकाने त्याचे कपडे काढून ठेवले होते. केस पुसत अमय बाहेर आला. तसं बेडवर त्याचे रेग्युलर कपडे नव्हते. आज वेगळेच कपडे दिसले. पांडुरंगकाका तेथे उभे होते. काका हे काय? अमय बाबा मोठ्या घरी बोलावलं आहे आज. का काका काही कारण? आज पूजा आहे घरी बाबा. ओ ठीक आहे, जावं लागेल मला. अजून काही निरोप दिलाय का? अमयने हसत विचारले. तसं काका हसत बाहेर निघून गेले. अमय तयार झाला. त्याने छान पांढरा कलरचा कुर्ता आणि खाली लाल धोती घातली होती. पूजा असली तरी पारंपरिक वेश घालावा लागणारच. अमयची फॅमिलीमध्ये खूप धार्मिक विधींना महत्त्व होतं. एकदम राजबिंडा दिसत होता. परफ्यूम फवारला, केस नीट सेट केले. तो निघाला. पण निघताना पुन्हा एकदा आरशात वळून बघितलं. आपल्या दिसण्याची कोणीतरी तारीफ करावं असं हक्काचा व्यक्ती या बेडरूममध्ये असावं त्याला त्या क्षणी वाटत होतं. लवकरच प्राजक्ताला या घरात आणण्यासाठी तयारी करणार होता आणि सुरुवात आज करणार होता. त्याची गाडी एका आलिशान बंगल्यामध्ये दाखल झाली. कितीतरी एकरमध्ये असलेला तो बंगला आराधना निवास म्हणून दिमाखात उभा होता. मंत्रोच्चाराचा आवाज येत होता. धूप बत्तीचा सुगंध दरवळत होता. भरपूर पाहुणे आलेले होते. अमयसुद्धा गाडीतून बाहेर आला आणि घरात जायला लागला. जसं तो आत आला त्याला पाहून तिथल्या लोकांच्या भरपूर नजरा वळल्या. पण त्याचं लक्ष अजिबात नव्हतं. त्याच्या राखीव जागे जवळ तो येऊन बसला. तो आल्याचं समाधान तिथे काही लोकांना झालं तर काहींनी नाक मुरडलं. पण बोलत कोणी नव्हतं. अमय चुपचाप डोळे मिटून तो समोर सुंदर अशा देवीच्या नतमस्तक झाला होता. त्याने देवीला त्याच्या आयुष्यात प्राजक्ताला लवकरात लवकर आणा असे मागणं मागितले होते. देवीची आरती घ्या. ब्राह्मण कावेरी सुलताने यांना म्हणाला.
अमय, त्यांनी हाक दिली तसं तो हसत समोर आला आणि मग सर्वांनी आरती सुरू केली. अमयला आरती करताना पाहून कावेरी यांचं मन भरून आलं. कितीही केलं तरी त्यांचा शब्द तो खाली टाकत नव्हता हे त्यांना माहिती होतं. देवावर त्यांचा विश्वास होता, पण तो असा दाखवा करत नव्हता. जिथे ज्या क्षणी गरज वाटली त्या क्षणी तो देवावर विश्वास ठेवण्याचा कधी कधी प्रयत्न करायचा. त्यांना अजूनही विश्वास होत नव्हता की आज या दुर्गापूजेला तो येईल. पण त्याचं ये त्याचं आज येणं हे सुद्धा आश्चर्यजनक होतं. पण अमय तेथे आलेला पाहून काही लोकांच्या नजरेत राग जमा झाला होता. तेथे जमावात असलेल्या काही लोकांना प्रचंड मनस्ताप झाला होता. तो राग आता कुठे आणि कसा निघेल हे कोणाला माहीत नव्हतं. अमयच्या आयुष्याची ही चांगली सुरुवात झाली की वाईट हे त्या बिचाऱ्यालासुद्धा माहीत. तो तर बस देवीच्या प्रसन्न मूर्तीकडे हेच मागणं मागत होता की पुढच्या वर्षी ही आरती मी आणि प्राजक्ता सोबत मिळून करू. पूजा संपन्न झाली तसं अमयने त्याच्या आईचा आशीर्वाद घेतला. कावेरीदेवीने त्याच्या कपाळावर ओठ टेकवत त्याला पुढे जा असं इशारा केला. अमयने डोळे बारीक केले, पण आईच्या नजरेने त्याला मजबूर केले. पुढे होत तो पुन्हा त्या व्यक्तीच्या पायाशी झुकला, जे त्याला कधीच मान्य नव्हतं. पण आज फक्त आणि फक्त त्याच्या आईसाठी त्याने नतमस्तक घेतले. त्याच्या कपाळावर फिरवलेला हात ही फक्त दिखावा आहे हे त्याला जाणवलं. कारण ॲक्टिंग करण्यात त्याच्या वडिलांचा म्हणजे वासुदेव सुलताने यांचा हात कोणी पकडू शकत नाही हे तो जाणून होता. ये, अमयचा हात पकडत वासुदेव मध्यभागी आले. आज याच्या निमित्त मला एक घोषणा करायची आहे, वासुदेव म्हणाले तसं अमय चमकून गेला. त्याचा पकडलेला हात घट्ट झाला होता. जणू त्याच्या वडिलांचा निर्णय त्याला मान्य करावा लागणार होता. बाबा, एक मिनिट, मला काही सगळ्यांना बोलायचं आहे, अमय आपला हात सोडवत म्हणाला. वासुदेव यांना राग आला. त्यांची गोष्ट मध्येच तोडून बोलण्याची हिंमत कोणात नव्हती. त्यांनी कावेरीदेवीकडे एक नजर टाकली. त्यासुद्धा घाबरून गेल्या. हॅलो एव्हरीबडी, आजची पूजा खास कारणामुळे ठेवण्यात आली. तसं सुलताने फॅमिलीत नेहमीच आपण पूजा करतो. यावेळी खास कारण आहे. आपल्या कपूर प्रोडक्शन तर्फे अजून एक फिल्म उद्या रिलीज होत आहे. ज्याचा फर्स्ट डे फर्स्ट शो पाहण्यासाठी अनेक बुकिंग झाल्या आहेत. तुम्ही सर्व सुलताने फॅमिलीच्या जवळचे आहात म्हणून तुम्हा सर्वांसाठी ऑफर पास मी घेऊन आलो आहे. या फिल्मच्या फर्स्ट कास्टसोबत म्हणजे लीड हिरो आणि हिरोईन यांच्यासोबत आयनॉक्स मल्टिप्लेक्समध्ये फर्स्ट डे फर्स्ट शो पाहण्याची संधी तुम्हा सर्वांना मिळेल. इथून घरी जाताना बाहेर माझे असिस्टंट तुम्हाला पास देतील. आणि फिल्म कशी वाटली यासाठी तुमच्या कमेंटची मी नक्की वाट पाहतोय. अमय म्हणाला तसं तिथल्या सर्व नातेवाईकांनी टाळ्या वाजवल्या. अमय होताच फेमस. त्याच्या प्रोडक्शन हाऊसतर्फे सर्व काही डेली सिरियल सुद्धा प्रसारित होत होत्या टीव्हीवर. त्यामुळे महिलावर्ग मध्ये अमय फेमस होताच. त्याच्या गुड लुक आणि चार्म्सचा वापर तो फिल्म आणि सिरियलच्या फायद्यासाठी करत असे.
वेळोवेळी तो प्रमोशन करत राहायचा आणि त्यामुळे त्याच्या सुलताने कंपनीचे शेअर्स त्याचीसुद्धा प्रचंड मागणी होती.
आणि याचाच फायदा सुलताने बिझनेसला होत होता. विविध क्षेत्रांमध्ये त्याचे बिझनेस होते. सर्व नातेवाईक जेवण करण्यासाठी गार्डन एरियात गेले. वासुदेवला ही जावं लागलं त्यांची अवागत करायला. आई, भूक लागली आहे. अमय लाडात येत कावेरीदेवीच्या पदराशी खेळत म्हणाला. अमय तू असं बाबा ला त्या बोलत होत्या तसं अमयची नजर कोरडी झाली. त्याने लगेच फोन घेतला एक कॉल लावला. पांडुरंग काका, लंच बनवून ठेवा. मी घरी येतोय जेवायला. कडक आवाजात त्याने पांडुरंग काकाला म्हटलं. पण ते ऐकून कावेरीदेवीला एकदम नाराज झाल्या. त्यांनी पटकन फोन काढला त्याच्या कानाचा. पांडुरंग काका, अमय येथेच जेवण करेल. त्यांनी रागात फोन अमयच्या हातात टेकवला आणि किचनमध्ये गेल्या. अमय हसत डायनिंग टेबलवर बसला. काहीच वेळात कावेरीदेवीने जेवणाचं ताट सर्व्हंटच्या मदतीने आणले आणि स्वतःच्या बाजूला बसवून त्याला भरवू लागल्या. पण डोळ्यात मात्र पाणी होतं. आई, मीठ जास्त होईल ना जेवणात? त्यांचे अश्रू पुसत तो म्हणाला तसं त्यांनी हसून दिलं. त्या दोघांना इतका वेळ असं प्रेमाने बोलताना पाहून सीमा आणि स्नेहाला राग येत होता. दी अमयसोबत रिलेशनसाठी आज वासुदेव काका बोलतील ना असं प्रॉमिस केलंय त्यांनी डॅडला. मग का नाही बोलले? स्नेहा म्हणाली. I know. Amay कधी कुणाचं ऐकतो का जे बाबांचं ऐकेल? तो खूप स्मार्ट आहे. ज्या बाबांमुळे अमयने हे घर सोडले त्यांचे प्रत्येक मनसुबे तो ओळखून आहे. म्हणून आज बाबाला बोलू नाही दिले. पण काळजी करू नकोस. माझी देवराणी तुला मी बनून राहणार. सीमा म्हणाली तसं स्नेहा अमयकडे पाहत हसली. अमयचे जेवण झाले तसं तो जायला निघाला. आई, उद्या तू पाहिजे मला फिल्म रिलीजला. तो पाया पडत म्हणाला. माझ्या मुलाच्या यशात माझा वाटा नेहमीच असेल. मी येईन नक्की. पण अमय, बाबा? आई, तुझ्यापेक्षा जास्त तुझ्या हजबंडला कोण ओळखते? बाबा नक्की येतील. स्टॉक प्राईस वाढायला तर फेक ड्रामा करतीलच ना? तो हसत म्हणाला. पण त्याला हसण्यात किती दुःख होतं हे कावेरीदेवीला कळले होते. आणि येणाऱ्या पुढील भागामध्ये काय होईल ते नक्की बघा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा.